मग मी आडवी पडले ना, मी काढून दिली नाही परत.
परत ती साहेब आलती, ती पण म्हणतात अं, परत आडवा पडू नका असं.
कोण कोण होते? पोलीस होते का?
हा,
हा, एक लेडीज आणि दोन पोलीस.
हो, आप ती म्हणतात तुम्ही तक्रार केली तर मग अं, समजा
तुम्हाला काहीच नाही म्हणतात, तुम्हाला घरदार सुद्धा सोडून जावं लागेल.
असं
आणि परत बी म्हणली घ्या ह्यांना गाडी टाकून बाया पोराशी. म्हणलं चला कुठे बी येऊ आम्ही.
येतात ते
सारखी येतात आणि सारखी त्रास देतात आम्हाला.
एवढा कोपरा ढकलूनच लावला.
तिकडं मागं गेली परत मी आडवी आणि त्या दिवशी कुठं इकडून नाही आणली, ह्या का पिकात
तिथनं नेली अशी जेसीबी. हा, आणि इथनं
परत नाही आणली जेसीबी तिकडून.
आणि परत बी गेली माघारी तर जेसीबीच्या मोरच मी जाऊन उभा राहिली तेव्हा इकडे इकडून वाचलं. आणि ह्या का इथनं असं तिकडूनच इकडं आला.
इकडून आणलं
ह्या का असं मग इथं आणलं का? हा मधनंच आणलं.
हा, तुरी त्यावेळेस बारके असतील.
नाही, ही अशी पंधरा दिवस बी झाला नाही खेळ झालेला, आठ दिवस झाला असं नाही ना.
हा, आठ दिवस झाले.
परत
त्यांनी एवढीच का काढले?
कोणचं तलाठी कोणचं भाऊसाहेब काय कळतंय मला. आणि एवढं पीक माझं मोडून टाकलं. ह्या का इथं मी लांगी खाली उभा राहिली तर ती म्हणते तेवढं घरापुरतच राहून दे, नाही तर ती बी सोडून जा अशी म्हणते डायरेक्ट.
तुमच्या घराचं घराचं काय म्हणतात ते? हा. हम्म.
आणि इथं मी लांगी खाली उभा राहिली तर बाजूला काढलं त्यांनी इथनं, अशी डायरेक्ट म्हणते.
आणि लाईटचं उभा करायचं कुठं करायचं म्हणतात ते?
इथं इथं ह्या कोपऱ्यात.
इथं.
हा.
सबस्टेशन इथं करायचं म्हणते.
हम्म.
त्याचं
नाही तर मग ही बी नाही तुम्हाला घरी नाही तुम्हाला घरदार सुद्धा टाकून जावं लागेल म्हणते. तुम्हाला पसारा सुद्धा काढून देणार नाही अशी म्हणते. आम्ही म्हणलो काय नाही
नोटीस पिटीस काय दिली तुम्हाला?
नाही नाही नोटीस नाही आलं.
पण डायरेक्ट पिकात येऊन आणि आम्हाला बाया पोरांना म्हणजे तेवाणी करतात, हसतात आणि मोठी मोठी साहेब येतात आणि येड्यात काढतात.
डायरेक्टच येतात.
नाही.
तीन दिवस तर मी साहेब इकली मी इथनं माघारी लावल्या तेव्हा का तिथं दिशी खाली मी उभा राहिले आणि घ्या म्हणलं पूजा करा, तेव्हा माघारी गेली. आणि भरल्या पिकात ना अशी आणत्या, ती लाजत नाही तर जीवाला सरमत नाही तर काय सुद्धा नाही.
नाही नाही नाही
नाही, पण तुमच्याकडे शूटिंग बिटिंग आहे का काय?
शूटिंग आहे.
हाय. पेरणी असं पण पहिली नाना नसतो.
त्यांच्या फोनवर पाठवले आले ना तुम्ही?
तेव्हा काही दिशी बिन हिन हाय का ना बाबा.
ह्याच्यात.
नमस्कार, मी Adv Vikas Shinde. आपण आत्ता चोंडी जे अहिल्यादेवी होळकरांचं गाव आहे, जन्मस्थळ आहे, त्या ठिकाणी आपण या परिसरामध्ये आहोत. माझ्या पाठीमागं आमच्या पाठीमागं जे आहे ती सीना नदी आहे, भरपूर मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की आज महाराष्ट्र सरकार ज्या पद्धतीने वागतंय, ज्या पद्धतीने महाराष्ट्र सरकारचे कारनामे सुरू आहेत ते अत्यंत लाजिरवाण्या गो- पद्धतीने सुरू आहेत आणि त्यातच अत्यंत भयंकर गोष्ट इथं घडते आणि ती आपल्या सगळ्यांसमोर आणणं खूप गरजेचं आहे. हे जे माझ्यासोबत सगळी जी लोकं आहेत ती भिल्ल समाजाचे आहेत, चापडगाव आणि तालुका कर्जत आणि निमगाव परिसरात राहणारे ही जी लोकं आहेत हे वर्षानुवर्षे या ठिकाणी वास्तव्यास आहेत सीना नदीकाठी. या ठिकाणी यांचा शेतीबरोबरच मच्छीमारीचा पण व्यवसाय आहे आणि बाकीचे शिकारी करून हे सगळे लोक जगत असतात. त्यांची जी मुलं आहेत, तरुण मुलं, ती बाहेर कामाला जातात आणि त्यांच्या उदरनिर्वाह कसा कशा तरी पद्धतीने सुरू असतो. दोन महिन्या दोन तीन महिन्यापूर्वी जे मंत्रिमंडळ बैठक झाली महाराष्ट्र शासनाची, ती याच परिसरामध्ये झालेली आहे, यांच्याच घराच्या आसपास झालेली, शेजारी झालेली आहे. आणि हे मंत्रिमंडळ बैठक होत असताना याच ठिकाणी शेजारीच एकदम म्हणजे एकदम बांधाला बांध आपण जे म्हणतो ती बांधा बांधा शेजारीच आपल्या विधान परिषदेचे सभापती आहेत प्राध्यापक Ram Shinde सर यांचं हे गाव आहे. त्याचबरोबर नदी काठकिनारे त्यांची चाळीस पन्नास एकरची जमीन आहे आणि त्या जमिनीच्या जमिनीमध्ये सूतगिरणीचं काम काम सुरू आहे आणि त्याचं उद्घाटन पण राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस असतील, माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील आणि सर्व मंत्रिमंडळ या ठिकाणी यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि आता प्रश्न हा आहे की मागच्या आठ दिवसांपूर्वी या भिल्ल समाजाच्या लोकांकडं कुठलीही नोटीस न देता काही पोलीस आले, जे सी बी घेऊन आले, जबरदस्तीने आले आणि ह्यांचे जे वर्षानुवर्षाची जमीन आहे, जमीन ही जी आहे या ठिकाणी पीक उभं पीक आहे, उभे पिकामध्ये जे सी बी घालून जबरदस्तीने मारहाण करून यांना या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचं काम करण्यात आलं. त्याचबरोबर यांना सांगितलं की तुम्ही जर मध्ये आत्ता आलात तर तुमची घरं पण आम्ही ठेवणार नाही.
हा मग.
वरच्या बाजूला जे आहे ते त्यांची सर्व त्यांची घरं आहेत, तीस चाळीस वर्षापासून ते लोक इथं राहत आहेत, त्यांना आजपर्यंत घरं नव्हती. कुठून तरी त्यांची पालं उठून आता थोडंफार त्यांनी त्यांच्या कष्टाने घरं बांधले. सरकारला तर त्यांना घरं देऊ वाटले नाहीत, सरकारने आजपर्यंत त्याचा विचार केला नाही. त्यांच्या घरात लाईट नाहीये आणि सबस्टेशन करायचंय का तर ही सूतगिरणी जी सुरू आहे त्या सूतगिरणीला सबस्टेशन पाहिजे, लाईट पाहिजे. म्हणून गरिबांची जी जगतायत लोक कशी तरी, ज्यांना सरकार काही सुविधा देत नाहीये. चार वर्षापूर्वी मी या लोकांना आम्ही जातीचे दाखले आणून दिलेत, म्हणजे बहात्तर वर्ष पंच्याहत्तर वर्ष झालेत आता स्वातंत्र्याला आपल्या भिल्ल समाजा लोकांना आजपर्यंत दाखले मिळू शकले नाहीत. नव्वद लोकांची वस्ती ही या ठिकाणी जवळपास तीस ते चाळीस मुलं, लहान मुलं आहेत, त्यांना शाळेची कुठलीही सोय नाही. आपले मंत्री महोदय भटके विमुक्तांचे मंत्री होते, त्यांना कधी वाटलं नाही की एक किलोमीटर अंतरावर असलेल्या भिल्लांना कडे आपण जावं, त्यांना घरं आहेत का, त्यांना लाईट आहे का, त्यांची शाळा शाळेचं काय सोय आहे हे बघाही वाटले नाही. आणि आज अशी परिस्थिती आहे की या लोकांना इथून उठवायचं काम चाललंय का तर सूतगिरणी होत असताना बरोबर समोरची जी तीस चाळीस एकर जागा आहे ही जागा सरकारला भडकवायची का हा प्रश्न आहे. कारण की ह्या लोकांनी येऊन जबरदस्ती कोण करतंय यांना काही माहित नाही, यांच्याकडे कुठली नोटीस आजपर्यंत कोणी दिलेली नाही. इतक्या वर्ष ज्यांचे ज्याच्यावरती हे राहतायत, उदरनिर्वाह करतायत ह्या जमिनीवरती, या जमिनीवरती जबरदस्तीने यांना हाकलून देण्याचं काम सरकारतर्फे होतंय. आपण अशा पद्धतीनं गरिबांच्या मानगुटीवर पाय देऊन आपण कुठलीही विकास केला नाही पाहिजे. आणि हे जे प्रकार सगळा सुरू आहे, आज जरी या ठिकाणी जबरदस्तीने येऊन पिकं काढण्याचा प्रयत्न केला असला तरी उद्या भविष्यात या ठिकाणी हे जे घरं ह्या लोकांचे आहेत हे घरं उद्ध्वस्त करण्याचं काम सरकारमार्फत होणार आहे का हा प्रश्न आहे. आणि या संदर्भात अतिशय गांभीर्यानं घेतलं पाहिजे. महाराष्ट्रातील तमाम लोकांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, यासाठी मी हा व्हिडिओ शेअर करतोय. मे दोन हजार पंचवीसमध्ये याच परिसरामध्ये आपल्या महाराष्ट्र शासनाची कॅबिनेटची बैठक झाली होती ती आणि ही चांगली खूप चांगली बैठक झाली होती. मोठे निर्णय शासनाने या संदर्भात घेतले होते. आणि आत्ता आपण ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सूतगिरणीचं उद्घाटन झालेलं आहे. आणि हे त्या त्या ठिकाणचे जे काही त्यावेळेला उद्घाटनासाठी जे काही भूमिपूजन समारंभ झालेला आहे त्यावेळेचे हे कोनशिला आहेत आणि संपूर्ण मंत्रिमंडळ या ठिकाणी उपस्थित होतं. विकासाच्या दृष्टीने विचार केला तर अत्यंत महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी या परिसरासाठी आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचं हे जन्मगाव आहे चोंडी, त्यामुळे या ठिकाणचा परिसराचा विकास चांगल्या पद्धतीने चालू आहे, त्याबद्दल काही शंका नाही आहे. ही सूतगिरणी होती या संदर्भात पण अतिशय चांगली गोष्ट आहे. परंतु हा विकास होत असताना, काही लोकांना रोजगार मिळत असताना किंवा या भागाचा विकास होत असताना आपण कोणाच्या पोटावर पाय द्यायला नाही पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी सूतगिरणी आहे ही सूतगिरणी आपल्या विधानसभा विधान परिषदेचे सभापती जे आहेत माननीय प्राध्यापक Ram Shinde सर यांच्या माध्यमातून होते, यांच्या सह सहकार्याने होतीये. अत्यंत चांगली गोष्ट आहे. परंतु हे सगळं होत असताना आपण हे दुर्लक्ष करतोय की हे होत असताना कोणाचं नुकसान झालं नाही पाहिजे. एका ठिकाणी सरकार आपण नर पंतप्रधानांचा जन्माचा सोहळा साजरा करण्यासाठी आपण प्रत्येक व्यक्तीला घर मिळालं पाहिजे ही सरकारची योजना आहे. एखाद्याला जर घर घरासाठी जागा नसेल तर जागा उपलब्ध करून सरकारने द्यायची अशी योजना असताना एका बाजूला आपण दिखावा करण्याचा प्रयत्न करतोय की लोकांना घरे मिळायला पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला आपण प्रयत्न करतोय की जी लोक वर्षानुवर्षे या ठिकाणी राहत आहेत, जी लोक भटकी आहेत, ज्यांचा कुठला आवाज नाही, ज्यांचं शिक्षण नाही, अजून पण ह्या लोकांना लिहिता वाचता येत नाही, त्यांची मुलं पण शाळेत जाऊ शकत नाही. आपण जर शिक्षण अधिकाराचा विचार जर केला तर आज एकही व्यक्ती, एकही मुलगा शाळेपासून वंचित राहिला नाही पाहिजे, शिक्षणापासून वंचित राहिला नाही पाहिजे अशी परिस्थिती असताना त्यांची मुलं शाळेत जात नाही आहेत ह्याच्याबद्दल कोणी बोलत नाही. आज माझं म्हणणं आहे की इतकी सगळी वाईट परिस्थितीत जगत असणारी ही भटकी लोक, भिल्ल समाजाचे लोक, त्यांना कोणी नाही आहे, त्यांचा कोणी लीडर नाही, त्यांचा कोणी वाली नाही, त्यांना कुठला आवाज नाही, ते काहीच करू शकत नाही. म्हणून कुठलीही नोटीस न देता, कुठल्याही प्रकारचं कागदपत्रे काही गोष्ट न करता जबरदस्तीने त्यांना त्यांच्या शेतामधून काढण्याचा प्रयत्न झालेला आहे. उद्या जाऊन घरामधून काढण्याचा प्रयत्न होणार आहे. कारण की आपण जर पाहिलं तर या ठिकाणी ही जी आता सुतगिरणी आहे, सुतगिरणीच्या बरोबर समोरची बाजू आहे जे तीस चाळीस एकरची जी जमीन आहे ती जमीन उद्या भविष्यात कदाचित सुतगिरणीसाठी लागेल.
आणि म्हणून मग त्या जमीन जमिनीत अडथळा निर्माण होतात काही लोक, म्हणून या लोकांना काढायचा प्रयत्न आहे का? ह्या सगळ्या अत्यंत गंभीर गोष्टी आहेत. ही लोक जी सगळे आहेत ती घाबरलेली आहेत. त्या दिवशी त्यांनी कसं तरी त्यांना प्रतिकार केलेला आहे म्हणून ती लोक गेलेले आहेत. पण भविष्यात हे सगळं होणार आहे. पण जर तुम्ही गरीब हातावर पोट असणारे लोक जे मासेमारी करून जगतायत, जे थोडीफार शेती मिळाली त्या शेतीवर जगतायत, त्या लोकांना जर तुम्ही बेघर करणार असाल तर हे अत्यंत चुकीचं आहे. आम्ही अजिबात शांत बसणार नाही. आम्ही या संदर्भात तक्रारी दाखल करणार आहेत. विरोधी पक्ष जे असतील त्यांना पण माझी विनंती की आपण या ठिकाणी लक्ष द्यावे. माननीय रोहितदादा पवार जे या ठिकाणचे आमदार आहेत त्यांच्यापर्यंत पण हा विषय आम्ही पोहोचवणार आहे. आणि या संदर्भात सर्वांनी आवाज उठवला पाहिजे, महाराष्ट्रापर्यंत हा आवाज गेला पाहिजे, अशी या निमित्ताने माझी सर्वांना विनंती आहे.